मोहोर आणि बियाणे. अंबाप्रसाद नावाचे एक गृहस्थ होते. त्यांना दोन मुलगे होते. एकाचे नाव होते लक्ष्मीधर आणि दुसऱ्याचे भूपाल. लक्ष्मीधरला नावाप्रमाणे संपत्तीची हाव होती, तर भूपाल हा भूमातेची सेवा करण्यात धन्यता मानत असे. अंबाप्रसाद हे आता वृद्ध झाले होते. त्यांनी आपल्या संपत्तीची वाटणी करायचे ठरवले. राहता वाडा त्यांनी एका शाळेसाठी देऊन टाकला. दोन्ही मुलांसाठी त्यांनी दोन पर्याय तयार केले होते. एका बाजूला हंडाभर मोहरा आणि एका बाजूला माळरान जमीन आणि तीन पोती बियाणे. मग त्यांनी दोन्ही मुलांना बोलावले आणि सांगितले. ह्या दोन गोष्टींपैकी एकाची निवड करण्यास सांगितले. लक्ष्मीधरने विचार केला, माळरान आणि बियाणे घेऊन शेती कुठे करत बसणार? त्यापेक्षा आपण मोहरांचा हंडा घेऊ आणि त्या पैशाने वाडा विकत घेऊ. आयुष्यभर सुखात राहू. त्याने तो पर्याय स्वीकारताच भूपालकडे दुसरा पर्याय नव्हताच. त्याने आनंदाने आपल्या वडिलांची ती देणगी स्वीकारली. अंबाप्रसादांचे काही दिवसातच निधन झाले. त्यांच्यानंतर ठरल्याप्रमाणे वाटण्या झाल्या. लक्ष्मीधरने नवीन घर घेतलं. तो चैनीत राहू लागला. भूपाल मात्र माळरान जमीन कसण्यासाठी तयार झाला. त्याने ती जमीन नांगरली. खूप कष्ट केले, मशागत केली. वडिलांकडून मिळालेलं बियाणं पेरले. जमीन चांगली होतीच, पण कसलेली नसल्याने माळरान झाली होती. जमीन पिकाने बहरली. शेत डोलू लागली, सुगी झाली आणि भूपालचे घर म्हणजे धान्याचे कोठार झाले. लक्ष्मीधर मात्र संपत्ती उधळत होता आणि मोहोरा संपवून दरिद्री होत होता. भूपाल मात्र सुखाने राहू लागला. वडिलांची देणगी त्याला समजली होती. तात्पर्य, केवळ संपत्तीपेक्षा श्रमाचं धन उपयोगी येतं. श्रम हे मानवाला संपत्ती मिळवून देतात हेच खरे.